राम राम हो जी भाऊ,
अरे साहेब राम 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 राम.
काय चाललं जी भाऊ? लय चिंतेत दिसताय तुम्ही.
काय नाही साहेब, शेतीमध्ये किती बी राबा, किती बी कष्ट करा, किती बी खत टाका, शेतीमध्ये उत्पन्नच मिळत नाही, असं झालंय साहेब आता.
जी भाऊ, माती तपासणी केली होती का?
माती तपासणी काय असते साहेब? माती तपासणी मी तर काही कधी केली नाही साहेब माती तपासणी.
अहो जी भाऊ, आपल्या मानवी आरोग्याप्रमाणे आपल्या मातीचं पण आरोग्य आपल्याला महत्त्वाचं असतं. जसं आपल्या शरीराच्या आपण विविध चाचण्या करतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मातीच्या पण चाचण्या कराव्या लागतात. त्याद्वारे आपल्याला कळतं की आपल्या मातीमध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे. त्याप्रमाणे आपल्याला खतांचा योग्य वापर करता येतो आणि त्यामुळे आपण समतोल खतांचा वापर करून आपलं उत्पन्न हे वाढतं आणि जे आपला खर्च, उत्पादन खर्च कमी होतो, त्याच्याने आपल्याला फायदा होतो.
साहेब तुम्ही सांगितलं ते मला पटलं, पण माती परीक्षणासाठी काय करावं लागेल ते तरी मला सांगा.
अहो, माती परीक्षणासाठी आपल्याला पहिले माती नमुना घ्यावा लागेल आणि तो माती नमुना कसा घ्यायचा, चला मी आज तुम्हाला प्रत्यक्षात करून दाखवतो, चला.
साहेब थांबा थांबा थांबा, आमच्या शेतकऱ्यांना मी बोलून घेतो. ओ बंडू तात्या या इकडे, रवी या तुम्ही पण या.
नमस्कार साहेब, नमस्कार.
अहो नमस्कार नमस्कार.
साहेब नमस्कार. काय काम करलं साहेब इकडं आज?
अहो काही नाही म्हटलं, चला तुम्हाला आता माती नमुना कसा घ्यायचा ते यांना जीभाऊंना सांगत होतो.
हा हा, अरे वा, हा चला.
जीभाऊ म्हणे यांना बी बोलून घ्या, म्हटलं चला मग सगळ्यांना एक सोबत माहिती भेटून जाईल. हे पहा जीभाऊ, माती नमुना घ्यायपूर्वी मी तुम्हाला काहीतरी माती परीक्षणबद्दल प्राथमिक माहिती सांगतो, सगळ्यांनी ऐकून घ्या. आता आपण आपल्या क्षेत्राच्या मध्यभागी उभे, आपले जे क्षेत्र आहे याचे आपण दोन भाग पाडायचे. मध्यभागावर दोन भाग केले, त्याच्यातनं एका साईडला तीन, एका साईडने तीन, असं झिगझॅग पद्धतीने आपण एकरी सहा ठिकाणाहून माती गोळा करणार आहे. माती गोळा करण्यासाठी आपल्याला वी आकाराचं खड्डं खणायचं आहे. वी आकाराचं कसं असं किती खणायचं, जे आपले हंगामी पीक आहे त्याच्यासाठी वीस ते तीस सेंटीमीटरचं खड्डं खणायचं. खड्डं खणताना नेहमी कशाने खणणार तुम्ही? आपली लाकडी काठी राहते त्याच्याने खणायचं. तर वी आकाराच्या दोन्ही साईडने लाक लाकडी काठीने माती तासून घ्यायची आणि ती गोळा करायची. चला या इकडं मध्यभागी जाऊ. चला शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला वीस ते पंचवीस सेंटीमीटरचा खड्डा कसा खणायचा आणि माती कशी घ्यायची ते दाखवतो, चला. शेतकरी मित्रांनो, आपण आता पंचवीस सेंटीमीटरचा खड्डा खणून घेतलेला आहे. आता याच्या दोघीकडे आपण आता मा, मा, माती तासून घेऊ.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण सहा ठिकाणाहून माती नमुना घेतला, सहा ठिकाणाहून घेतला. आता याच्यातले ना दगड धोंडे, पाला पाचोळा, जे मोठे मोठे ढेकळे ते सगळे नीट करून घ्यायचे. आपल्याला फक्त जी चांगली माती आहे बारीक ती आपल्याला तपासण्यासाठी द्यायची. आता सगळा कचरा साफ झालेला आहे. हां, आता आपण ही जी माती आहे तिला व्यवस्थित गोळा करून आता हिचे समान चार भाग पाडू. आता हे झाले चार भाग, बरोबर. आता याच्यातले जे समोरासमोरील दोन भाग आहेत ते आपण काढून फेकायचे आहेत आणि हे जे उरलेले दोन भाग आहेत आता हे एकत्र करूया. परत काडी कचरा काढून घ्या. आता परत याचे चार भाग करा समान. चला, आता दुसऱ्या साईडचे हे जे दोन भाग आहेत हे काढून फेका. आता हे परत एकत्र करून आता आपल्याला प्रक्रिया जी कधीपर्यंत करायची, जोपर्यंत अर्धा किलोचा आपल्याला नमुना भेटत नाही, कारण की आपल्याला लॅबमध्ये अर्धाच किलो द्यायचा, बरोबर. तर आता अर्धा किलोपर्यंत आपण हे तसंच करत राहूया.
साहेब, हा नमुना आपण घेतला, आता याच्या पुढे काय करायचं?
अहो जी भाऊ, आता जो नमुना आहे त्याला आपण स्वच्छ कापडी पि पिशवीत घ्यायचा. हां, हा नमुना घ्यायचा, त्याच्यात एक चिठ्ठी टाकायची. त्या चिठ्ठीवर नमुना क्रमांक, शेतकऱ्याचं नाव, गाव, सर्वे नंबर, जमिनीचा प्रकार, जमीन कशी आहे, जमिनीचा उतार कसा आहे, ही जी सर्वसाधारण माहिती आहे ती सर्वसाधारण माहिती लिहून आता या हंगामाला आपण कोणतं पीक घेतलेलं आहे, पुढच्या हंगामाला कोणतं पीक घेणार, ही सगळी माहिती त्या चिठ्ठीवर लिहायची आणि ती त्या नमुन्यात टाकायची.
आता
साहेब, आता हा माती नमुना काढला आपण, आता हा तपासणीसाठी आपण कुठं पाठवायचा?
अहो, आपल्या नजीकच्या कृषी विभागाची जी प्रयोगशाळा राहते किंवा कृषी विज्ञान केंद्र, कृषी महाविद्यालय या इथं ज्या प्रयोगशाळा राहतात तिथं हा माती नमुना आपण तपासायला पाठवायचा.
अच्छा.
साहेब, आता ह्या माती नमुना तपासणीसाठी अ, किती पैसे लागणार?
आता एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. हा माती नमुना तपासण्यासाठी जो साधा नमुना राहतो त्यासाठी आपल्याला चाळीस रुपये लागतात आणि जो आपला विशेष नमुना राहतो त्यासाठी आपल्याला चारशे रुपये लागतात.
साहेब, आमच्या आंबा बागेसाठी असाच माती नमुना घ्यायचा का?
नाही नाही नाही, जे आपले फळबाग राहते त्यासाठी आपण एक मीटर खोल खड्डा खणतो आणि तिथून माती घेतो. चला म्हणजे भाऊ, येतो बरं का आता.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब,
धन्यवाद साहेब, खूप छान माहिती दिली साहेब तुम्ही आम्हाला.
अहो
माती नमुना कसा तपासायचा, कसा काढायचा याबद्दल आम्हाला खूप चांगली माहिती मिळाली, त्याबद्दल आपले खूप धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब.
अहो भाऊ, पण उद्या नक्की मात्र जमा करा बरं का.
हो साहेब, उद्या सकाळी जाऊन मी माती नमुना जमा करतो.
हां, चला येतो मी. हो चला चला.
चला साहेब, धन्यवाद.
हो चला.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, माती आणली तपासायला.
ठीक आहे, तुम्ही जमा करून द्या. माती नमुना तपासणी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला संपर्क करू, तेव्हा तुम्हाला तुमची जमीन आरोग्य पत्रिका मिळेल.